महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
रुग्ण मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्या डॉक्टराची अटक अटळ. डॉक्टरचा अटकपूर्व जामीन न्यायालयानं फेटाळला. भंडारा जिल्ह्याच्या साकोली शहरातील नामांकित अशा Shrisham hospital CT scan sonography centre या खाजगी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर देवेश अग्रवाल याने गेल्या 9 जुलैला एका अल्पवयीन रुग्ण तरुणीसोबत सोनोग्राफी कक्षामध्ये सलग अर्धा तास अश्लील चाळे केले होते. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं साकोली येथील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. घटनेच्या दिवसापासून डॉक्टर हा फरार आहे, तर साकोली पोलीस आरोपी डॉक्टरचा कसून शोध घेत आहेत. दुसरीकडे दिनांक 18 जुलैला आरोपी देवेश अग्रवाल यांना वकिलांमार्फत अटकपूर्व जामीन अर्ज भंडारा जिल्हा न्यायालयाकडे सादर केले असता भंडारा जिल्हा न्यायालयाने आरोपी डॉक्टरचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला आहे. साकोली शहरासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये डॉक्टरनं केलेल्या या गैरकृत्यामुळे संतप्त पडसाद उमटतात. डॉक्टरला अटक करण्याच्या मागणीसाठी विविध राजकीय पक्ष व सामाजिक संघटनांनी निवेदनं दिले आहेत. त्यामुळे साकोली शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आरोपी डॉक्टरच्या अटकेची मागणी जोर धरू लागली आहे. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, साकोली, भंडारा.